भैरवसंध्या व्यसनमुक्ती केंद्र,अनाथ आश्रम,वृद्धाश्रम,गोशाळा अशा विविध संकल्पाच्या भूमिपूजनाच्या समारंभाला उपस्थित असलेले जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय माजी खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, माझ्या समवेत या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कराडचे माजी नगराध्यक्ष श्री राजेंद्र यादव, ज्यांनी या सगळ्या संकल्पाचं संस्थापक अध्यक्षपद आहे ते श्री हनुमंतराव गलांडे, त्यांचे इतर सगळे जे सहकारी त्यांना या सगळ्या चांगल्या कामामध्ये सहकार्य करतायत ते सगळे सहकारी, आज माझ्यासमोर उपस्थित असलेले प्रशासनामधले आमचे सगळे अधिकारी आणि या केंद्रामध्ये नियमित येणारे भक्तगण, इथले नियमित सभासद, इथले सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, त्यातील एवढ्या चांगल्या परिसरामध्ये सगळी विस्तृत माहिती घेऊन मला आवडलं असतं ती माहिती घ्यायला, पण कधीतरी गलांडे सरांना त्यांच्यात आहे, त्यांना सगळ्यांना मी एकदा केव्हा तरी कराडला वगैरे आलो तर बोलवेल. आणि मला मेहरबान राजेंद्र यादव पण गाडीत सांगत होते की खूप चांगलं काम या सगळ्या मंडळींचं सुरू आहे, त्यामुळे अशा चांगल्या कामामध्ये सहभागी होण्याचा मान मला मिळाला. मगाशी गालांडे सर म्हणाले की आम्ही भाग्यवान आहे, पालकमंत्री आले. तसं नाही, पालकमंत्री भाग्यवान आहे, त्याला इथं येण्याची संधी मिळाली. आता जवळपास मागले 2.5 वर्ष ही एक वर्ष, अडीच साडेतीन चार, एक चार साडेतीन चार वर्ष मी पालकमंत्री आहे. त्याच्या आधी 2.5 वर्ष मंत्री होतो, म्हणजे 6 वर्ष मी मंत्री आहे. म्हणजे नशिबात लागतं. आता होतं नशिबात म्हणून येतं आलं, नाही तर 4 वर्षात कधी मला कुणी इथं बोलवलं पण नाही आणि मला येता पण आलं नाही. पण शेवटी योग्य वेळ म्हणतो ना आपण, यावी लागती, ती योग्य वेळ आली आणि एका चांगल्या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली. तुमच्या सगळ्या चांगल्या उपक्रमाला पालकमंत्री या नात्यानं पूर्ण सहकार्य करेन एवढा विश्वास व्यक्त करतो. एका चांगल्या वास्तूचं भूमिपूजन आदरणीय खासदार साहेबांच्या आणि माझ्या हस्ते, मेहरबानांच्या हस्ते आपण केलं. आपल्या सगळ्या या ठिकाणी संप्रदायातल्या बंधू भगिनींचं मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करतो. माऊलींचे आशीर्वाद, स्वामी समर्थांचे आशीर्वाद, पूजनीय मोरे गुरुजींचे आशीर्वाद, असेच चांगल्या कामात तुम्हाला सगळ्यांच्या पाठीशी राहो अशी प्रार्थना व्यक्त करून या ठिकाणी.
आता खरं सांगू का, सगळ्या भर द्या, पण व्यसनमुक्ती केंद्र जे काढले ते जर आपण सांभाळलं तर मी तुम्हाला म्हणल तेवढी मदत करू आपण.
24 वय, काय झालं? डोसत होता, पेत होता. एवढ्या आपल्या पालकाला आहे नाही का की आपला मुलगा पुढं एकटा मुलगा, त्याचं लग्न झालंय, बायको तरुण आहे आणि तो दारू पितोय, संध्याकाळी 7-7:30 निघून जातोय, ते 12:30 होतोय, बंद करता येत नाही का? व्यसनमुक्ती केंद्रावर भर द्या. मला आनंद आहे की या इमारतीचं भूमिपूजन सहज माझ्या हस्ते झालं आणि आज ते उभं राहिलं. कुंभाराला आनंद कसा असतो? आतनं आधार दिला वरून थापडतात. जर गाडगं घालायचं म्हणलं ना तर आतून हाताचा आधार असतो. विठ्ठला तू वेडा कुंभार, माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा, आभाळ मग या आकारा, तुझ्या घटांच्या उतरणीला नसे अंत आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आता तो विठ्ठल बाप असतो, पण त्याला आपल्या मुलाचे काय चाललंय कळत नाही. तेव्हा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सांगू का, पर्यटन विकास. तुम्हाला जे कमी पडते ते येत आहे. दरवर्षी एका समारंभाला बोलवायचं आणि शंभूराजे हे तुमच्या हातात झालं पाहिजे. अतिशय कर्तबगार तरुण वयामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले कारकीर्द आज गाजवत आहेत. ते आपल्या शेजारचे गेलेच नाही, हिथूनही जाता येते. देववाडी मार्गेमधनं विंगातनं जवळ आहे मरळी, त्या गावचे सुपुत्र आणि आपणा सर्वांचे नेते यांचा हात त्याला लागला. आपण सगळ्यांनी जर ठरवलं 4 ते 5 पेंड्या कडबा, ऊसाच्या 2 मळ्या ठरवायचंच आणि त्या इथं आणून टाकायच्या तर काही जगतील. आपण सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण जमला आणि शंभूराजे आपणही दरवर्षी दर्शनाच्या निमित्ताने या आणि या पर्यटन मंत्री म्हणून आपला मोलाचा हिस्सा या पर्यटन केंद्राला लागू द्या. व्यसनमुक्ती केंद्राला सुद्धा भारत सरकारच्या काही योजना आहेत त्यातून मदत करा. वृद्धाश्रमाला सुद्धा काही योजना आहेत त्यातून मदत करा. आणि गोशाळा जरा गावाच्या बाहेर, पण सरकारी जमीन जर मिळत असेल आणि त्याला पाण्याचा पुरवठा असेल तर ओला चाराही होईल, ऊसाचा पालाही घालता येईल, कडबाही घालता येईल, त्याची व्यवस्था आपण करा.
तो स्वामी समर्थ केंद्र, भैरवराध्या फाउंडेशन या सगळ्याच्या वतीनं मी शंभूराज देसाई साहेब, श्रीनिवास पाटील साहेब, राजेंद्र मेहमान साहेब या सर्वांचं मी स्वागत करतो.